नमस्कार, आरूस कुकिंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उद्याच अक्षय तृतीया आहे आणि सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे उद्याचा मेनू काय? म्हणूनच आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल थाळी. यातील स्पेशल मेनू म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवलेला आमरस. चला तर रेसिपीकडे वळूया. इथे मी हे 4 आंबे घेतलेले आहेत, ते 15 ते 20 मिनिटं थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता ते पाणी काढून घेतले आणि आता हा असा एक एक आंबा घ्यायचा आहे आणि हा असा दाबून दाबून त्याला मऊ करायचा आहे. आमरस आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे इथे आपण मिक्सर नाही वापरणार. आंबा व्यवस्थित मऊ झाला की त्यावरचं देठ आपण कट करून घेणार आहोत. आता या आंब्यातला गर व्यवस्थित आपण काढून घेणार आहोत. असेच आता आपण सर्व आंबे घ्यायचेत आणि त्यातला असाच आपण गर काढून घ्यायचा आहे. मागील आमरसच्या रेसिपीमध्ये आपण मिक्सरवरती आमरस कसा बनवायचा ते पाहिलं होतं आणि त्याचबरोबर काही टिप्सही पाहिल्या होत्या. तुम्हाला जर आमरस मिक्सरवरती बनवायचा असेल तर तुम्ही मागील व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या सर्व आंब्यांमधून आपण हा गर काढून घेतला आहे. आता ही जी कोय आहे ही अशीच हातावर घासून आपण अशी क्लीन करून घेणार आहोत, म्हणजेच त्याचा गर सगळा काढून घेणार आहोत. हातावर घासून जर तुम्हाला आंब्याचा गर काढायला आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने चाकूच्या साहाय्याने सुद्धा आंब्याचा गर काढू शकता. आंबे गोड आहेत त्यामुळे इथे मी अर्धीच वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर करू शकता. आता रवीने हा असा आमरस सगळा घोटून घ्यायचा आहे, म्हणजे मग त्यामध्ये आंब्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. सगळ्यात शेवटी आता इथे आपण विलायची पावडर घालणार आहोत. इथे मी फ्रेश 3 ते 4 विलायचीच्या सीड्स घेतल्या आहेत आणि थोडीशी साखर घेतली आहे आणि खलबत्त्यामध्येच ही कुटून घेतलेली आहे. फ्रेश फ्रेश कुटलेली विलायचीचा फ्लेवर खूप छान येतो. आता ही विलायची पावडर आमरसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपला आमरस तयार आहे. हा झाला थाळीतला गोडाचा पदार्थ. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये 250 ग्रॅम पनीरचे क्यूब्स घातले आहेत. हलकासा गोल्डन कलर येऊपर्यंत आपण हे क्यूब्स व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. paneer पॅनमध्ये घातलं की लगेच त्याला चमचा लावायचा नाही किंवा ते paneer पलटायचं देखील नाही. एक मिनिटभर paneer आपण तसंच पॅनमध्ये सोडणार आहोत आणि त्यानंतर हे paneer व्यवस्थित अलटीपलटी करून फ्राय करून घेणार आहोत.
paneer फ्राय होत आलं आहे. आता यावरती घालूया अर्धा चमचा किचन किंग मसाला. मुळे पनीरला छान फ्लेवर येतो मसाल्यांचा आणि मसाल्यांचं कोटिंगही येतं. आता paneer व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता ते काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये 4 मोठ्या साईजचे कांदे आपण बारीक कापून घेतले आहेत, ते घालणार आहोत. कांदा सोनेरी रंगावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की आता यामध्ये आपण घालूया 2 बारीक कापून घेतलेले टोमॅटो. आता हे टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो लवकर शिजून मऊ होण्यासाठी 1-2 मिनिटे आपण यावरती झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल. टोमॅटो शिजेपर्यंत इथे एका बाउलमध्ये 1 वाटी दही घेतलं आहे. त्यामध्ये घातली हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला. इथे मी सर्व मसाले 1-1 चमचा वापरला आहे आणि मी वापरलेली मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे ती देखील मी एकच चमचा वापरली आहे. हे सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो ही छान मऊसूत शिजलेला आहे. आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यावरच घालावी, नाहीतर ती लगेच करपते. आता त्यामध्ये घालायची आपण बनवलेली ही दह्याची पेस्ट. गॅस बंद करायचा आहे आणि कांदा टोमॅटोबरोबर दह्याची पेस्ट मिक्स करून घ्यायची. पेस्ट व्यवस्थित मिक्स झाली की आता आपण गॅस चालू करूया. आता 2 मिनिटांसाठी या ग्रेव्हीवरती झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्ही व्यवस्थित वाफवून द्यायची. हे पहा, या ग्रेव्हीचा कलर किती छान आलेला आहे. आता यामध्ये आपण तळलेलं paneer घालूया आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. paneer मसाला असा घट्टच असतो, पण जर तुम्हाला थोडासा पातळ हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. इथे मी अर्धी वाटी पाणी दह्याच्याच भांड्यामध्ये विसळून घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण देऊन 1-2 ते 3 मिनिटं छान हे paneer शिजवून घेऊया. हे पहा, काय मस्त रंग आलाय भाजीला. आता यावरतून घालूया उभे कट करून घेतलेले मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर. मी इथे थोडंसं फ्रेश क्रीम घातलेलं आहे, हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता आपली भाजी तयार आहे.
आता इथे एका कढईमध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचे जिरं. जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं आहे. आता घालूया मिरचीचे तुकडे. इथे मी 3 ते 4 मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. आता घालूया थोडीशी कढीपत्त्याची पानं, 1 चमचा ठेचलेला लसूण. आता ही फोडणी छान फ्राय करून घ्यायची आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. आता घालायची आहे हळद. आता घालूया बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो परतून झाला की आता घालूया यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ. तर आता इथे मी अर्धी मुगाची आणि अर्धी तुरीची अशा या दोन्ही डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून कुकरला शिजवून घेतल्या आहेत. मला या वरणाची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्या अंदाजाने मी या डाळीतच पाणी वाढवलं होतं आणि ही डाळ फोडणीमध्ये घातली की लगेचच आपण यावरती झाकण ठेवलेलं आहे. फोडणीचा जो अरोमा असतो तो या डाळीमध्ये व्यवस्थित मुरला जावा म्हणून आपण 1-2 मिनिटे यावरती झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरणाला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता वरणाला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बारीक करून घेऊया आणि यावरतून आता आपण कोथिंबीर घालूया. आता आपलं फोडणीचं वरण तयार आहे. आता इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 वाट्या गव्हाच्या पिठासाठी 3 चमचे मी बारीक रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडं थोडं अंदाजानेच पाणी घालायचे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचे. puri करणार आहोत म्हणून पुरीसाठी घट्ट पीठ मळावं लागतं, नाहीतर मग puri तेल भरपूर पितात आणि मऊसुद्धा पडतात. puri बराच वेळ क्रिस्पी आणि फुललेलीच राहावी यासाठी इथे आपण रवा वापरलेला आहे. आता पुरीचं पीठ मळून थोडा वेळ साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत तेल गरम झालं होतं तर त्यामध्ये आपण पापड तळून घेऊया. उन्हाळ्यात बनवली जाणारी काही वाळवणंसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की पहा. आता इथे मी चपातीला घेतो त्यापेक्षा मोठ्या साईजचा पिठाचा उंडा घेतलेला आहे. आता ही जरा जाडच चपाती आपण लाटून घ्यायची आहे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही, थोडी मीडियम साईजची ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता एका वाटीच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने या अशा गोल गोल पुऱ्या आपण बनवून घेऊया.
अशाच आता आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. आता पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या तळताना गॅस कधीही मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. तेल व्यवस्थित तापलं याची खात्री करून घ्यायची आणि मगच puri सोडायची. puri तेलात सोडली की या पद्धतीने असं त्यावरती तेल उडवायचं, म्हणजे मग puri छान फुगते. हे पहा, puri किती छान फुगलेली आहे. अशाच आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. आता आपली अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी तयार झालेली आहे. आता ही थाळी सर्व करून घेऊया. ही अक्षय तृतीया स्पेशल थाळी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुमच्यासमोर सादर केली आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अशा साध्या सोप्या पद्धतीच्या सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असते आणि या चॅनलचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.